मंत्री होण्यापूर्वी जो माणूस लोकांच्याकडून पैसे उसने मागत होता, 5,000, 10,000, 50,000 उसने पैसे मागत होता, तो माणूस आता कुणीही अगदी गेला तर किती पैसे पाहिजेत अशी भाषा बोलतोय. कुठला पैसा आला, कुठलं झाड लागलं पैशाचं, कुठली कशा प्रकारची शेती केली हेही कळून दे ना जरा. हा पक्ष वाढवला, त्या अडवाणींना उमेदवारी नाकारली, मुरली मनोहर जोशींना उमेदवारी नाकारली आणि दुसऱ्यावर घराणेशाहीचा आरोप करत असताना ज्यावेळी बोट आपण करतो त्यावेळी तीन बोटं आपल्या दिशेनं वळलेली आहेत हे विसरून चालणार नाही. घराणेशाहीचं अनेक उदाहरणं आज भारतीय जनता पक्षामध्ये दाखवता येतील. पूनम महाजन असतील किंवा
श्रीकांत बूम माझ्या बूम
रावसाहेब दानवेंचा मुलगा असेल, रक्षा खडसे असतील, आणखी अनेक किती उदाहरणं देऊ मी घराणेशाहीची.
कोण आहे का?
आणि मग आपल्या
कोण आहे रे ह्यो?
मला दाखव रे.
दुसऱ्याचं बघायचं वाकून आणि आपलं ठेवायचं झाकून, हे कशाला? घराणेशाहीवर बोलायचा अधिकार आम्हाला आहे, पण आम्ही त्या भानगडीत कधी पडत
मधलं दाखला खाली. हॅलो.
हो केलंय. कारण मी साखर कारखानदारांच्या बरोबर सेटलमेंट केली, मी माझं घर भरलं असा माझ्यावर त्यांनी आरोप केला.
जरा बाहेर गेला. अरे कोण आहे?
ते त्यांनी सिद्ध करून दाखवावं. ते राज्यातले 2 नंबरचे मंत्री आहेत, 2 नंबरचे म्हणजे अवैध धंदे करणारे मंत्री आहेत अशा अर्थाने मी त्याचा अर्थ घेतो. कारण कुठल्या आधाराने त्यांनी माझ्यावर आरोप केला? आता भारतीय जनता पक्षामध्ये 100-125 साखर सम्राट आहेत, म्हणजे त्यांच्या वळचणीला जावी गेलेले आहेत सगळे. त्यातले एखाद्याला पकडून त्यांनी आणावं बिंदू चौकात, सांगावं की होय मी चळवळीच्या दरम्यान राजू शेट्टीचं तोंड बंद करण्यासाठी एवढे एवढे पैसे दिले, असं एखाद्या साखर सम्राटाने सांगावं ना. घर भरलं म्हणजे नेमकं काय केलं? आणि मग तुमच्याकडे ईडी आहे, तुमच्याकडे इन्कम टॅक्स आहे, तुमच्याकडे CBI आहे, तुमच्याकडे पोलीस आहेत, धाडी टाका, कुठले तरी कागद हुडकून काढा आणि हे असं असं ही भानगड आहे असं सांगा ना, जनतेला सांगा. सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाचं आयुष्य हे उघड्या पुस्तकाप्रमाणे असलं पाहिजे, हे जनतेला कळायला पाहिजे.
श्रीकांत माझा बूम पडतोय.
या मताचा मी माणूस आहे, त्यामुळे ते जनतेला सत्य कळलंच पाहिजे. आणि आमच्याकडेही माहिती आहे ना, अधीक्षक अभियंत्याकडून किती घेतले, ठेकेदाराकडून किती घेतले, डांबरात किती घेतले, मातीत किती घेतले, माहीत आहेत. अशी माणसं घेऊन मी येतो ना बिंदू चौकात. हो, त्यांनी साखर कारखानदार घेऊन यावेत, त्यांच्या वळचणीला गेलेले, मी ही सगळी माणसं घेऊन येतो. एकदा बिंदू चौकात पंचनामाच करून टाकूया ना.